आत्ता आपण इथे कोणाला तरी भेटायला चाललेलो आहोत आणि आपण नक्की कोणाला भेटायला चाललेलो आहोत ते पाहूया समक्षच. झाड पडल्यामुळे
हा, आणि आणि 3-4 पिल्लं मी.
अरे बाप.
काय करायचं, हे झाड पडलं तर कोण आमचं हे झाडाचं वर्ष आलं मी सांगितलं केला असं राहतो.
इथं कसे राहता तुम्ही?
मग काय करायचं, ते 20 वर्ष, 20 वर्ष.
किती वर्ष झाले राहता आजी? असंच राहायला जागा दिली त्यांना तुमच्या आजारपणात विकल्या
हा, 3-4 वर्ष. हा हा
हा.
का?
आज आपण इकडे खायसाठी.
मग तुम्ही किती वर्षापासून बकरे सांभाळताय बाबा?
ह्या या जवळजवळ आम्ही
हा, आता गाव 18 वर्ष, 18 वर्ष आले.
इथं राहायला आलो तशी एक घेतली होती, एक वर 30-40 केल्या होत्या.
30-40 बकऱ्या केल्या होत्या.
हा,
आणि मग तुम्ही आधी काय करायचे काम?
ड्रायव्हर
मग ड्रायव्हर होतो.
ड्रायव्हर होते का? मग तुम्हाला मुलबाळ वगैरे?
झाले होते, वारले ना.
वारली ना, मोठा मुलगा वारला 22 वर्षाचा, मुलगी वारली.
हो का?
तुम्हाला सांगा होती त्याची 2 मुलं वारली माझी.
बापरे. हो, मग दोघंही नाही का आता?
हां, दोघं नाही आता, दोघंच आम्ही.
कोणी नाही, आम्ही दोघंच होतो.
तुम्ही दोघंच आहे का?
हा, दोघंच राहिला.
इथं पावसाळ्यामध्ये वगैरे तर पत्रे गळत असणार सगळे.
हे झाड पडलं होतं ना हे.
गळतात गळतात गळतात. हे झाड पडलं नाही. आणि हे बघा इथं बघा, घुशी कसं केलं,
पूर्ण पत्रे पडलेलेच आहेत की सगळे.
भुशीने सगळे छिद्र केले तिथं, त्यातली माती
सगळे पडलेलेच नाही.
बापरे.
काढली.
घुशी घुशी घुशी
अहो किती काही होऊ शकतंय, पत्रे कधी पडतील अशी अवस्था आहे की.
खरं तेच झालं. काय काय करू, हे अशा काय उतरलं
हे बघा चारच बोट आहेत बाबांना.
बोट असे का बरं झाले?
असं करा, उलटे करा.
ते लहानपणापासून त्यांची दिसत,
हम्म.
लहानपणापासून मोठं यांची. हा,
बरं, आता तुम्ही काय ठरवलंय सांगा?
काय करायचं, जायचं का?
काय ठरवलं बाबा तुम्ही?
जायचं जायचं, तुमची इच्छा पुरी करायची.
आमच्याकडे येणार राहायला तुम्ही?
हा.
ये ना.
तर आज आपण इथे आजी आजोबांना भेटण्यासाठी आलो आणि आधी येऊन गेलेले आहेत गिरीश सर इथे, त्यांना परिस्थिती बघून गेलेले आहेत. तर समक्ष काय परिस्थिती ते बघण्यासाठी आज मी पण इकडे आली आहे. तर ह्यांना आधार नाही आहे मंडळी आणि ज्यावेळेस आधार नसतो त्यावेळेस त्या लोकांना घेऊन जाणं आणि आपल्या आश्रमामध्ये आधार देणं ही तर आपलीच जबाबदारी आहे. तर आज आपण ह्या आजी आजोबांना मला खूप आनंद वाटला की ते हो म्हणाले येण्यासाठी. परवा आले होते तेव्हा आम्ही त्यांना थोडं कन्व्हिन्स केलं, तेव्हा त्यांची मनस्थिती नव्हती येण्याची, पण आता ते तयार झाले. तर बाबा, नक्की तुमची तयारी आहे आपल्या आश्रमात यायची?
आहे ना, पण आमचं एक आहे, हे घरात सामान आहे ना जरा.
हां हां.
चांगलं कुलूप काटा केला ना मी बंद करून.
कुलूप काटाच्या बा तिकडे बी जागा आहे माझी थोडी, तिथं बांधलं ना मग कोणी नाही, नाही तर गॅस बीस सगळं जाईन निघून.
बरं बरं बरं. हो ना, ठीक आहे, काय हरकत नाही. मग तुम्ही सगळं सामानाचं बंदोबस्त करा.
हा हा.
आणि बकऱ्यांचं तुम्ही काय ठरवलंय मग करायचं?
ते बकऱ्यांचं करतो मी, दुसरं काय नाही.
बकरी घ्यायच्या, बकऱ्या घ्यायच्या बकऱ्या.
कराल ना? आणि आपल्या आश्रमामध्ये आता हे दोघं यायला तयार आहेत.
हा.
चला तर मग आता खूप आनंद वाटला.
तेव्हाची इच्छा म्हणलं काय त्याच्या मनात असेल ते म्हणलं.
पण बाबा, तुम्ही नक्की मनाने तयार
हा हा हा.
आता सांगितलं ना,
झालात आमच्याकडे यायला?
त्याची
ह्याची जरा सोय करू दे मला,
नाही,
हो ना.
नाही तर काय होईल, असा पत्रा जर काढला ना
त्याचीच म्हणले ते.
हो ना.
कोणी सिलेंडर भांडी कुंडी सगळी नेतील.
ते बकऱ्या पण नेईन कुणी.
मग चलू का आता आम्ही?
हा या.
हा, चला आजी येते. हा बाबा, चला, आशीर्वाद
हा या.
अहो काय नाही ताई, नको.
पाहिजे. अहो, तुमच्या आशीर्वादापेक्षा मोठं काही नाही.
अहो आम्हाला मुलगी भेटली, मुलगी. आम्ही 2 दिवस विचार करतोय, चक्कर करा ते.
बापरे. <laughs>
आणि माझी मुलगी वाढ होती किती, 20 वर्षाची होती. आज तिला मरून झालं 20 वर्ष. सांगा की आम्ही म्हणलं मुलगी भेटली आम्हाला, आम्हाला सांभाळायला कोण नाही भेटलं, आम्हाला मुलगी भेटली.
<laughs>
आलं त्याशी आलं म्हणलं आपलं आपलीच आई भेटली आपल्याला म्हणलं.
मग <laughs> आहे आजी.
हा हा या.
हे बघा, याच्यावरती फोन नंबर आहे, आम्ही तुम्हाला घ्यायला येतो, फोन करा लगेच. हं, आणि लवकरात लवकर बंदोबस्त करा भांड्यांचा वगैरे, ठीक आहे.
बरं बरं. हा हा कर कर.
आणि बकऱ्या काय करणार आहे बाबा मग तुम्ही?
बा आमचा एक माणूस आहे ना वर,
बरं
त्यांच्याकडे सांभाळायचं
त्याच्याकडे सांभाळायला जायचं.
बरं बरं. कारण ह्याच्यात आपल्याकडे तुमचा जीव आहे तर बकऱ्यांवर
नाही नाही नाही, तिकडे राहून दे.
नाही, नको नको
राहतील ना त्यांच्याबरोबर?
हा हा
हा राख हा. त्याच्या बकरी आहेत ना.
बरं ठीक आहे. आता बाबा एवढ्याच बकऱ्या आहेत का तुमच्याकडे?
एवढंच एवढंच.
हा, एवढंच आहे.
मग बाकीच्या
पोट विकल्या ना, आता काम नाही, 3 वर्ष मला काम नाही.
विकल्या का? आणि तुम्ही आजारी होतात.
विकल्या, खर्च खर्च पण. हा आज
यांच्याकडे आता ह्या 3च बकऱ्या आहेत आणि आजी मध्यंतरी आजारी होत्या तर बाबांनी त्यांच्यावरती उपचार करण्यासाठी त्यांच्या बाकीच्या बकऱ्या विकल्या आणि गेले 3 वर्ष बाबांकडे रोजगार नाहीये कोणताही.
हा नाही रोजगार.
आणि ह्या पत्र्याच्या खोलीमध्ये आपण पाहताय अक्षरशः कधीही हे घर पडेल असे पत्रे आहेत नुसते नावाला उभे केलेले. तर याच्यामध्ये हे लोक 20 वर्ष झाले राहतायत आणि शेवटी कोणी कोणाचं नसतं.
कोण नसतं कोणाचं, कोण नाही कोणाचं.
आज यांचा आधार गेलेला आहे, त्यांची मुलगी त्यांचा मुलगा कोणी आता ह्या जगामध्ये नाही आहेत आणि हे दोघंच आहेत. तर आता आपल्या किनाऱ्यासाठी हे आई बाबा मिळालेले आहेत आणि आता आपण यांना घेऊन जाणार आहोत इथून. ते करतील आहेत आपल्याला लवकरच फोन, त्यांची सगळी व्यवस्था झाली की. चलू आई आम्ही, चला.
हे.
हा हा.